भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याचा सण आज देशभरात साजरा होणार. घरोघरी होणार रक्षाबंधन. सीमेवरील जवानांना सुद्धा बहिणींनी बांधल्या राख्या. रक्षाबंधनानिमित्तानं आज धनंजय मुंडे आणि महादेव जानकर पंकजा मुंडेंची घेणार भेट. पंकजा मुंडे दोनही भावांना बांधणार राख्या. रक्षाबंधनाला भावाकडून बहिणीला जीवनदानाची अनोखी भेट. मुलुंडच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये यकृतदान करत वाचवले बहिणीचे प्राण. गुजरातच्या भावा बहिणीचं अनोखं रक्षाबंधन. राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी बांधली राखी. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी गेले असता भोयर यांना ही बांधली राखी. बेळगाव येथे रक्षाबंधनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. देशाचं रक्षण करणाऱ्या भावांना बांधली राखी. मराठा सेंटर येथे जवानांचं सामूहिक रक्षाबंधन. आदित्य ठाकरेंची एकनाथ शिंदेना खुन्नस. वरळीतील नारळी पौर्णिमेच्या कार्यक्रमात आमनेसामने आल्यानंतर दिली खुन्नस. कार्यकर्त्यांना आवरताना पोलिसांची दमछाक. वरळीमध्ये नारळी पौर्णिमेनिमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमनेसामने. दोनही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी. नारळी पौर्णिमेनिमित्तानं स्थानिक प्रतिनिधी म्हणून आम्ही आमचं कर्तव्य पार पाडायला येतो. काही लोकांना महत्त्व देत नाही. नाव न घेता आदित्य ठाकरे यांची शिंदेंवर टीका. उद्धव ठाकरे यांना आमच्या पक्षात कायम महत्त्व दिलं, मात्र आज त्यांची दिल्लीमध्ये काय परिस्थिती आहे हे पाहून दुःख होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांचा टोला. उद्धव ठाकरे यांनी स्वाभिमान गहाण ठेवला. काँग्रेसनं त्यांना त्यांची जागा दाखवली असेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरेंनी त्यांचा सन्मान जपावा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सल्ला. 2014 ते 2019 या काळात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना मोठ्या भावासारखं बघितलं, बावनकुळेंचं वक्तव्य. अपमानाविरोधात पेटून उठायचा धडा बाळासाहेबांनी दिला, मात्र तुम्ही यातून काहीच शिकला नाहीत. दिल्लीमध्ये जाऊन पूर्ण लाज घालवली, नरेश म्हस्के यांची उद्धव ठाकरेंवर टीका. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांना पुढे बसवलेलं होतं, मात्र त्यांना स्क्रीनचा त्रास होत होता म्हणून ते मागे बसले. टीका करणारे भंपक लोक, संजय राऊत यांचं स्पष्टीकरण. उद्धव ठाकरे हे मोठ्या मनाचे नेते आहेत. पुढे बसलो का मागे बसलो हे महत्त्वाचं नसतं, देशासाठी आणि राज्याच्या हितासाठी काम करणं महत्त्वाचं असतं, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. भाजप सोबत असताना उद्धव ठाकरे यांना किती सन्मान होता. देशातील अनेक बडे नेते मातोश्रीवर जाऊन सन्मान करायचे. उद्धव ठाकरे यांचा काँग्रेसमुळे सन्मान गेला, केशव उपाध्याय यांची टीका. ड्रग्ज प्रकरणातील आरोपीची बावनकुळे गळाभेट घेतात. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी भाजपला जवळचे वाटतात, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची टीका.
कार्यक्रमाला जातो तेव्हा कोण सत्कार करतं, कोण भेटतं यावर एवढं लक्ष नसतं. बावनकुळेंना दोष देण्यात अर्थ नाही. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून बावनकुळेंची पाठराखण. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठवाड्यातील रस्त्यांबद्दल व्यक्त केली नाराजी. स्टेट हायवेच्या रस्त्यांकडे पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं, फडणवीस यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्यातील घोडबंदर रस्त्याची केली पाहणी. कासरवडवली ते गायमुख घाटात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्ती कामाचा घेतला आढावा. जिल्हाधिकारी कार्यालयासाठी पुण्यातील बंडगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करण्यास सांगितलेलं होतं, मात्र ते काही झालं नाही. मला परत सांगायला लावू नका, अजित पवार यांचा अधिकाऱ्यांना इशारा. अजितदादांना खूप काही करायचं आहे हे जाणवतं, पण एकाने निर्णय घेऊन होत नाही. पुण्यात 3 नवीन महापालिका करण्याचा अजित पवार यांच्या विधानावर रोहित पवार यांची प्रतिक्रिया. जिल्ह्यात सुरू असलेल्या राजकारणामुळे मलाही वेदना होत आहेत, हे सर्व आता थांबायला पाहिजे. प्रांजल खेवलकर प्रकरणी रक्षा खडसेंची प्रतिक्रिया. वरळीमध्ये आदित्य ठाकरेंनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. नारळी पौर्णिमेनिमित्तानं आदित्य ठाकरेंनी वरळीमध्ये घेतली कोळी बांधवांची भेट. मुंबईमधल्या कोळीवाड्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह, पारंपरिक वेशभूषा करत कोळी महिलांचं नृत्य. आदित्य ठाकरे यांनीही धरला ठेका. मुंबई बेस्ट पदपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती. उत्कर्ष पॅनलमध्ये ठाकरेंची शिवसेना 19 तर मनसे 2 जागी लढणार. 18 ऑगस्टला पार पडणार मतदान. संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांनी केली घाटी रुग्णालयाची पाहणी. आरोग्य सुविधांची माहिती घेत दानवे यांचा रुग्णांशी संवाद. MRI आणि CT scan सुविधा मोफत देण्याच्या योजनेचा केला पाठपुरावा. Bigg Boss fame reel star Ankita वालावलकरचं धनंजय पोवार म्हणजेच डीपी दादासाठी रक्षाबंधनाचं खास गिफ्ट. गिफ्ट सोबत पाठवलं भावनिक पत्र. बिग बॉसमध्ये बांधली होती डीपी दादाला राखी. हास्यजत्रा फेम अभिनेत्री नम्रता संभेराव सहकलाकारांसाठी बनली शेफ. चक्क ढाब्यावर बनवलं जेवण. थेट तुमच्या घरातून या नाटकासाठी केला कोल्हापूर सांगलीचा दौरा. कपिल शर्मा याच्या कॅनडामधील कॅफेवर दुसऱ्यांदा गोळीबाराची घटना. गोल्डी डिल्लोन आणि लॉरेन्स बिश्नोई गोळीबाराची जबाबदारी त्यांनी घेतल्याची माहिती. कपिलला पोलीस संरक्षण. सन ऑफ सरदार 2ची अभिनेत्री मृणाल ठाकूर आणि दाक्षिणात्य सुपरस्टार धनुषच्या डेटिंगची जोरदार चर्चा. नुकताच दोघांचा हातात हात घेऊन बोलतानाचा व्हिडिओ झाला होता व्हायरल.
सिर्फ 5 दिन बाकी है गाइस. राबिया अख्तर रेडी है स्क्रीन पे अपने जलवे दिखाने के लिए.